Hello, good morning. कसं काय चालू आहे अभ्यास? आता आपण बट हा शब्द पाहू. बट याचा अर्थ होतो पण, परंतु. Today is holiday but you came. आज सुट्टी आहे पण तू आला. याच्यात यूचा अर्थ तू किंवा तुम्ही दोन्ही होते. आज सुट्टी आहे पण तुम्ही आले. He fell but saved. तो पडला पण वाचला. You have a pen but I haven't. तुझ्याजवळ पेन आहे पण माझ्याजवळ नाही. असंही होईल, तुमच्याजवळ पेन आहे पण माझ्याजवळ नाही. अदरवाईज. अदरवाईज म्हणजे नाहीतर. We should leave now, otherwise we will be late. आपण आता निघायला पाहिजे, नाहीतर आपल्याला उशीर होईल. Give me pen, otherwise I will not go to school. मला पेन दे, नाहीतर मी शाळेत जाणार नाही. He should go, otherwise teacher will punish him. त्याने जायला पाहिजे, नाहीतर टीचर त्याला पनिश करेल. Not only but also. हेच नाही तर ते सुद्धा, असा याचा अर्थ होतो. दोन वाक्यांमध्ये जर सारखे व्हर्ब असतील तर दोन वाक्य या शब्दांनी जोडून एक वाक्य बनवता येते. He can speak English. He can speak Marathi. या दोन्ही वाक्यांमध्ये स्पीक हा कॉमन व्हर्ब आहे. आता या दोन्ही वाक्यांचं मिळून एक वाक्य असं तयार होते. He can speak not only English but also Marathi.
कॉमन व्हर्बपर्यंत वाक्य तसंच घ्यायचं. नंतर पहिला शब्द टाकला नाऊन not only English, त्याच्याच पुढे बट ऑल्सो आणि शेवटचा शब्द मराठी. He can play cricket. He can play kho kho. या दोन्ही वाक्यांमध्ये कॉमन व्हर्ब आहे प्ले, म्हणून he can play not only cricket but also kho kho. खूप सोपं आहे not only but also वाक्यांमध्ये टाकणे. मला असं वाटते आता तुमची कधीच चूक होणार नाही. He is clever. He is hard worker. याच्यामध्ये is common आहे. He is not only clever but also hard worker. Either or याचा अर्थ आहे हे किंवा ते. You can take either bread or biscuit. Either Ram or Shyam has broken this cup. He either plays or does study. ऑरच्या आजूबाजूचे दोन शब्द, ब्रेड किंवा बिस्किट. दुसऱ्या वाक्यामध्ये राम किंवा श्याम आणि तिसऱ्या वाक्यामध्ये खेळतो किंवा अभ्यास करतो. आता नायदर नॉर, हेही नाही आणि तेही नाही. Neither I want to sleep nor play. मला झोपायचेही नाही आहे, खेळायचेही नाही आहे. Neither he ate an apple nor a banana. मला ॲपलही खायचे, सॉरी, त्याला ॲपलही खायचं नाही आणि केळंही खायचं नाही. Neither he read nor write a poem. तो कविता वाचतही नाही आणि लिहितही नाही.
If then, जर तर. If I like it, I will buy it. जर मला ते आवडले तर मी विकत घेईन. If it rain, I will not go outside. जर पाऊस असेल तर मी बाहेर जाणार नाही. If you don't study, you will fail. जर तू अभ्यास करणार नाही तर तू नापास होशील. अनलेस, अनलेस म्हणजे नाही तर. Unless you write, you will forget. तू लिहिणार नाही तर तू विसरशील. Unless you learn, you will get less marks. तू अभ्यास करणार नाहीस तर तुला कमी मार्क मिळतील. Unless you take rest, you will sick. तू आराम करणार नाहीस तर तू आजारी पडशील. Relative pronouns: who, which, that, whom, whose. आपण हे शब्द WH क्वेश्चनमध्ये पाहिले होते. यांचा अर्थ असा पण होतो. हू म्हणजे कोण, जो, ज्याला, तिला. विच म्हणजे कोणता, जे. दॅट म्हणजे तो, ती, ते, की, जो. हुम म्हणजे कोणाला, जिला आणि हुज म्हणजे कोणाचा, ज्याचा, जिचा. म्हणजे हे शब्द जर दुसऱ्या अर्थांनी मध्ये वापरल्या गेले तर त्यांना रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणतात. आणि वाक्याच्या सुरुवातीला येऊन शेवटी क्वेश्चन मार्क असेल तर त्यांना WH word म्हणतात. He is the only boy who knows this. हाच तो मुलगा आहे की ज्याला हे माहीत आहे. She is the only girl who comes on time. हीच फक्त ती मुलगी आहे की जी वेळेवर येते. नंतर which. This is the only book which I haven't read. हेच ते पुस्तक आहे की जे मी वाचले नाही.
The food which we ate was stale. आपण जे अन्न घेतले किंवा खाल्ले ते शिळे होते. The advice that he gave me was useless. मला जो सल्ला त्याने दिला तो युजलेस म्हणजे निरुपयोगी होता. The dress that we bought was very good. Dress जो की आपण विकत घेतला हा खूप चांगला होता. नंतर whom. This is my mother whom I love very much. ही माझी आई आहे जिला की मी खूप प्रेम करतो. This is a woman whom I met yesterday. हीच ती स्त्री आहे जिला मी काल भेटलो. Whose. He is a man whose dog is very strange. हाच तो माणूस की ज्याचा कुत्रा खूप विचित्र आहे. This is a boy whose umbrella is colourful. हा तो मुलगा आहे की ज्याची छत्री रंगीत आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, अभ्यास करा आणि इंग्लिशमध्ये हुशार व्हा. Good bye.